आपल्यामधल्या बऱ्याच लोकांना असं वाटतं की मला काहीच येत नाही किंवा मी हे करू शकत नाही. ती आमच्या बाजूची गीता आहे ना, तिने असं असं केलं आहे, ती खूप हुशार आहे, ती आधीपासून हुशारच होती खूप, ती बघा आता कुठे पुढे गेली आहे, ती 50,000 रुपये पेमेंट घेते आहे. किंवा ती माझ्या वर्गात होती ना, ती खूप हुशार होती, तिचा पहिला नंबर यायचा, तर ती बघा आता कुठे पोचली आहे आणि मी आता घरीच आहे. किंवा माझ्या नशिबात काहीच नाही आहे, मी घरातच राहते. तर आपल्यासोबतचे बरेच जण असे पुढे गेलेले असतात आणि आपण मागेच राहिलेलो असतो. तर असं का होतं? तर याला एक कारण आहे. त्याचं कारण म्हणजे आपला स्वतःचा आत्मविश्वास, आपला स्वतःवर असलेला विश्वास जो आपल्यामध्ये कमी असतो आणि समोरच्यामध्ये जास्त असतो, त्यामुळे तो पुढे निघून जातो आणि आपण मागेच राहतो. नमस्कार, मी रुपाली. माझ्या चॅनलवरती मी तुमचं मनापासून स्वागत करते. आज मी पुन्हा तुमच्यासाठी एक नवीन टॉपिक घेऊन आले आहे. स्वतःचा आत्मविश्वास कसा वाढवायचा हे मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ खूप इन्फॉर्मेटिव्ह आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला काही टिप्स देणार आहे, त्या टिप्ससुद्धा फॉलो करा. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. काही लोक आपल्या आयुष्यात खूप दूरपर्यंत पोहोचतात, तर काही लोक मागेच राहतात. आपले पाऊल पुढे टाकायला खूप घाबरतात. हे कशामुळे होतं? त्यांना असं वाटतं की समोरच्याला खूप काही येतं आणि मला काहीच येत नाही. मी तुम्हाला त्यासाठी एक छोटीशी गोष्ट सांगणार आहे. दोन जुळ्या बहिणी आहेत, एक रिद्धी आहे, एक सिद्धी आहे. दोघी दिसायला सेम असतात, त्यांचं वजनसुद्धा सेम असतं, त्यांच्या घरातले त्यांच्या आईवडील त्यांना खाणं पिणंसुद्धा सेम देतात, त्यांच्यावर संस्कारसुद्धा सेम करतात. तरीसुद्धा सिद्धी सायकल चालवू शकते, रिद्धी सायकल चालवू शकत नाही. सिद्धी सर्व कॉम्पिटिशन्समध्ये भाग घेते, पण रिद्धी कोणत्याच कॉम्पिटिशनमध्ये भाग घेत नाही. जशी सिद्धी सर्व गोष्टीत ॲक्टिव्ह असते, तशी रिद्धी सर्व गोष्टीत मागे असते. असं का होतं? सिद्धीमध्ये सेल्फ कॉन्फिडन्स आहे, सिद्धीचा स्वतःवर विश्वास आहे की ती काहीतरी करू शकते, पण रिद्धीचा स्वतःवर विश्वास नाही आहे. रिद्धीला असं वाटतं की मी काहीच करू शकत नाही, मला काहीच करता येत नाही, सिद्धी माझ्यापेक्षा खूप जास्त हुशार आहे, सिद्धीला खूप काही येतं, मला काहीच येत नाही. त्यामुळे सिद्धी सर्व गोष्टीत पुढे निघून जाते आणि रिद्धी मागे राहते.
तर तात्पर्य काय आहे या गोष्टीचं की रिद्धीचा सेल्फ कॉन्फिडन्स कुठेतरी कमी पडतो किंवा रिद्धीमध्ये सेल्फ कॉन्फिडन्सच नाही आहे, तिचा स्वतःवर विश्वासच नाही आहे की मी काहीतरी करू शकते, ती प्रयत्नच करत नाही आहे काही करण्याचा. तिचा सेल्फ रिस्पेक्ट, सेल्फ कॉन्फिडन्स वाढण्याची गरज आहे. तर तो सेल्फ कॉन्फिडन्स कसा वाढवायचा, कोण वाढवणार? तर तो सेल्फ कॉन्फिडन्स रिद्धी स्वतः वाढवेल, ती स्वतः विचार करेल. जेव्हा ती स्वतः प्रयत्न करेल, स्वतःवर विश्वास ठेवेल की मी काहीतरी करू शकते, तेव्हा ती पुढे जाईल, तेव्हा ती काहीतरी प्रयत्न करेल आणि पुढे निघून जाईल. त्याशिवाय ती पुढे जाऊ शकत नाही. असंच काहीसं आपल्या बाबतीत सुद्धा होतं की आपल्यासोबतचे पुढे निघून जातात आणि आपण मागे राहतो. त्याचं कारण हेच असतं की आपल्यात कुठेतरी सेल्फ कॉन्फिडन्स कमी आहे, आपला स्वतःचा आत्मविश्वास, आपला आत्मविश्वास कमी आहे, म्हणून आपण पुढे जाऊ शकत नाही. सर्वात पहिले आपण स्वतः स्वतःवर विश्वास ठेवा. जेव्हा आपण स्वतःवर विश्वास ठेवू तेव्हा बाकीचे लोक आपल्यावर विश्वास ठेवतील. जर आपला स्वतःचाच आपल्यावर विश्वास नसेल तर बाकीचे लोकसुद्धा आपल्यावर विश्वास ठेवणार नाहीत. आपला जर स्वतःवर विश्वास असेल तर आपण काहीही करू शकतो. मानला तर देव आणि नाही मानला तर दगड. जर आपण मनापासून भक्ती केली तर दगडामध्ये सुद्धा आपल्याला देव दिसतो. जर आपण देवाला मानतच नसू तर आपल्याला देव दिसणारच नाही. पहिले स्वतःवर विश्वास ठेवा, नंतर आपल्या प्रयत्नांवर, आपल्या कर्मांवर विश्वास ठेवा आणि त्यानंतर देवावर विश्वास ठेवा की आपल्यासोबत जे होईल ते चांगलंच होईल, आपण जे करू ते चांगलंच करू आणि बेस्ट करू. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या मनातली भीती. आपण प्रत्येक गोष्टीला घाबरत असतो की माझ्या हातून काही चुकी झाली तर, किंवा मी हे काम करताना काहीतरी चुकलं तर. आपल्याला काहीतरी नवीन सुरू करायचं आहे, नवीन बिझनेस सुरू करायचा आहे, तर आपण असा असा बिझनेस सुरू केला तर आपल्या इथून काही चुकी झाली किंवा बिझनेस चाललाच नाही आपला, तर लोकं आपल्याला हसतील, असा विचार करू नका. तुम्ही ट्राय करा, प्रयत्न केल्यानंतरच यश मिळतं. तर त्यामुळे प्रयत्न करत राहा, यश तुम्हाला नक्कीच मिळेल. स्टेजवर जाऊन मला बोलायचं आहे आणि तिथे जर माझं काही चुकलं तर लोकं मला हसतील, लोक माझ्याबद्दल काय बोलतील, लोक माझ्याबद्दल काय विचार करतील, किंवा कोणत्याही कॉम्पिटिशनमध्ये भाग घ्यायचा आहे, माझं काही चुकलं तर लोक मला हसतील, असा विचार करून आपण पुढे पाऊलच टाकत नाही. आपल्या मनात एक भीती बसलेली असते. आपण स्वतःचा विचार करायचा की आपल्याला जे आवडते, आपल्याला आपली स्वप्न जगायची आहेत, तर आपल्याला पुढे पाऊल टाकायलाच लागेल. प्रत्येक माणसाच्या हातून चुका या होतातच. चुकांमधूनच माणूस पुढे जातो. कुठलाही माणूस आईच्या पोटातून शिकून येत नाही, तर बाहेर आल्यानंतरच तो शिकतो आपल्या प्रयत्नांनी. जेव्हा तो प्रयत्न करेल तेव्हाच तो शिकेल. लोक जर आपल्याला हसत असतील तर हसू देत. लोक आज हसतील, उद्या हसतील, 2 दिवसांनी विसरून जातील, पण आपण आपले प्रयत्न सोडायचे नाहीत, आपली स्वप्न सोडायची नाहीत. तिसरी गोष्ट म्हणजे आपलं मन शांत ठेवायचं. छोटे छोटे बारीक सारीक विचार करायचे नाहीत. ज्या विचारांनी आपण निगेटिव्ह होतो, आपल्या मनात निगेटिव्हिटी येते, ते विचार करायचे नाहीत, चांगलेच विचार करायचे आणि आपलं मन एकाग्र करायचं, शांत करायचं. त्यासाठी आपण देवाचं नामस्मरण करू शकतो. नामस्मरणामध्ये खूप शक्ती असते. आपण जेव्हा एखाद्या देवाचं, तुम्ही कोणत्याही देवाचं नामस्मरण करा, आपली आपली भक्ती असते, आपला आपला विश्वास असतो. तर ज्या देवाचं तुम्ही नामस्मरण कराल ते एकदम मनापासून आणि शांत मनाने करा. आपल्या डोक्यातले सर्व विचार बाजूला ठेवा आणि फक्त आणि फक्त जप करा देवाचा. त्यानंतर आपलं मन हळूहळू एकाग्र व्हायला सुरुवात होते, आपलं मन शांत होतं, आपला कॉन्फिडन्स वाढतो, स्वतःवरचा विश्वास वाढतो, आपण ॲक्टिव्ह होतो आणि आपलं मनसुद्धा आनंदी राहतं. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. स्वतःसाठी 15 ते 20 मिनटं रोजची द्या की तुमचं मन शांत होईल. जर तुम्ही वेगवेगळ्या विचारांनी त्रासलेला असाल तर तुम्ही देवाचं नामस्मरण करा, स्वतःला वेळ द्या आणि शांत व्हा, मन शांत करा, तुम्हाला खूप फरक पडेल. जी गोष्ट आपल्या आयुष्यात घडून गेले त्याचा विचार न करता त्यावर सोल्युशन काय निघेल, त्यावर काय करता येईल हा विचार करा. जर त्यावर तुम्ही सोल्युशन काढले तर नक्कीच तुमच्या मनाला थोडासा आधार मिळेल, थोडीशी शांतता मिळेल. प्रत्येक वेळी पॉझिटिव्ह विचार करत जा. चौथी गोष्ट म्हणजे आपण जे काम करू ते आनंदाने करा, एन्जॉय करा त्या कामामध्ये. की असं नाही आहे की कोणीतरी आपल्याला काहीतरी दबाव टाकलाय म्हणून आपण ते काम करतोय. आपण आपल्या मनाने ते काम करा आणि ते काम करताना एन्जॉय करा, तरच ते काम सक्सेसफुल होऊ शकतं. ते काम करतो त्या कामात जेव्हा आनंद मिळतो तेव्हाच आपण सुखी राहू शकतो, आनंदी राहू शकतो. त्यामुळे जे काम कराल ते आनंदाने करा, आवडीने करा, आपल्याला जे आवडते ते काम करा. आता शेवटचा मुद्दा आहे गृहिणींचा. आपण गृहिणी ज्या आपण घरात आहोत आणि बाहेर जॉबला जात नाही आहोत, तर त्यांनी आपला स्वतःचा आत्मविश्वास कसा वाढवायचा? तर प्रत्येक गृहिणींनी आजपासून हा विचार करा की आपण आहोत म्हणून आपलं घर आहे. एखाद्या घरामध्ये स्त्रीचा सहवास नसेल तर ते घर घर मानलं जात नाही. स्त्रीशिवाय घराला घरपण नसते. त्यामुळे आपण आहोत म्हणून आपलं घर आहे. एखादी स्त्री, एखादी गृहिणीच आपल्या घरातल्या सर्वांची काळजी घेते, त्यांना हवं नको ते पाहते, त्यांच्या आवडीनिवडी जपते. आपण जर स्वतःच स्वतःला कमी लेखले तर समोरची माणसेसुद्धा आपल्याला कमीच लेखणार. तर आजपासून तुम्ही स्वतः स्वतःची रिस्पेक्ट करा, तेव्हा लोकंसुद्धा तुमचा रिस्पेक्ट करतील. प्रत्येकाचं आपलं एक अस्तित्व असतं, ते अस्तित्व जपा. तर आज आपण काय पाहिलं? स्वतःवर विश्वास ठेवा, मग लोक आपल्यावर विश्वास ठेवतील. चुकी होईल, लोक हसतील या विचारांनी घाबरून जाऊ नका, मागे हटू नका. तुम्ही तुमचं काम चालू ठेवा, तुम्हाला यश नक्कीच मिळेल. आपलं मन शांत ठेवा, एकाग्र ठेवा आणि आपल्या विचारांवर ठाम राहा. स्वतःचा वीकनेस आणि स्वतःचा प्लस पॉईंट ओळखा आणि त्यावर काम करा. प्रयत्न करत राहा, तुम्हाला यश नक्कीच मिळेल. तुम्हाला माझा हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच खाली बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन नवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.